आजचा विषय आहे संच. या टॉपिकमध्ये आपण काय बघणार आहोत, संच म्हणजे काय, संच लिहिण्याच्या पद्धती कोणत्या आहेत आणि संचांचे प्रकार काय आहेत. तर संच म्हणजे काय की ज्या समूहातील घटक अचूक आणि नेमकेपणाने सांगता येतात त्या समूहांना संच असे म्हणतात. तर संचांचे घटक दाखवण्यासाठी आपण असे small a b c Z पर्यंत आपण कोणताही अल्फाबेट आपण यूज करू शकतो. तर इथे काही मी संच लिहिलेले आहेत की इथे लिहिले कॅपिटल एन बरोबर महिरपी कंसामध्ये 1 2 3 स्वल्पविराम घालून लिहिलेले आहेत. यांना काय म्हणतात, नैसर्गिक संख्या संच. तसं डब्ल्यू बरोबर काय लिहिले, इथे 0 घेतलंय आपण, 0 1 2 3 हा पूर्ण संख्या संच आहे. आणि आय बरोबर महिरपी कंसामध्ये काय घेतलंय, ऋणसंख्या 0 आणि धनसंख्या. हा कोणता संच आहे, तर पूर्णांक संख्या संच आहे. आता याला म्हटलं आपण संच. संच आणि आपण काय बघितलं, काही संच आपण एक्झाम्पल म्हणून बघितले. आता त्या लिहिण्याच्या पद्धती कोणत्या आहेत, तर त्याच्या दोन पद्धती आहेत. एक आहे यादी पद्धत आणि दुसरी आहे गुणधर्म पद्धत. तर सगळ्यात पहिला आपण यादी पद्धत उदाहरण घेऊन बघूया. समजा उदाहरण आहे की 1 ते 10 मधील विषम संख्यांचा संच. तर ए बरोबर आपण लिहिलं महिरपी कंसामध्ये 1 ते 10 मधील, मग 1 नाही येणार, 1च्या पुढची विषम संख्या काय येणार, 3, मग 5, 7 आणि 9. 9 नंतर आपण थांबलो कारण त्यांनी म्हटले की 10 मधील, मग ह्या विषम संख्येचा संच झाला. तर ही यादी पद्धत आहे संच लिहिण्याची. आता आपण दुसरी पद्धत बघूया, गुणधर्म पद्धती. या पद्धतीमध्ये संचांचा सर्वसाधारण घटक चलाने दर्शवून त्याच्या पुढे उभी रेघ काढून चलाचा गुणधर्म लिहिला जातो. उदाहरण दिलंय की ए बरोबर महिरपी कंसामध्ये काय लिहिलंय, एक्स, आणि त्याच्या पुढे एक उभी रेष दिले आणि एक्स बिलॉंग्स टू एन आणि त्याच्या पुढे कॉमा दिलाय स्वल्पविराम आणि एक लिहिले की एक्स कसा आहे, 1 पेक्षा मोठा आहे आणि 10 पेक्षा लहान आहे. तर ह्याला काय म्हटलं जातं, आता कसं वाचायचं, तर हे म्हटलं की एक्स ही 1 ते 10 मधील नैसर्गिक संख्या आहे. अशा प्रकारे याचं वाचन केलं जातं. ही गुणधर्म पद्धती आहे. आता आपण संचांचे प्रकार बघू. तर संचांचे 4 प्रकार आहेत. तर त्यातला पहिला प्रकार आहे एक घटक संच. ज्या संचामध्ये फक्त एकच घटक असतो अशा संचास एक घटक संच असे म्हटले जाते. उदाहरण ए बरोबर महिरपी कंसामध्ये फक्त 2 दाखवलंय, तर इथे फक्त एकच संख्या आहे म्हणून याला एक घटक संच असं म्हटलं जातं. याचं वाचन आपण असं करू शकतो की ए हा सममूळ संख्यांचा संच आहे. दुसरा संचाचा प्रकार आहे रिक्त संच. ज्या संचामध्ये दिलेल्या गुणधर्माचा एकही घटक नसतो त्याला रिक्त संच असे म्हणतात आणि हा संच फक्त रिकामा महिरपी कंस किंवा फाय या चिन्हाने दाखवला जातो.
उदाहरण म्हणून आपण बघूया, बी बरोबर एक आपण गुणधर्म पद्धतीत लिहिलेले आहे, गुणधर्म पद्धतीने संच लिहिला आहे की एक्स, एक्स ही 2 आणि 3 मधील नैसर्गिक संख्या आहे. आता आपल्याला माहित आहे की 2 आणि 3 च्या मध्ये कोणतीही संख्या येणार नाही नैसर्गिक संख्या, त्यामुळे इथे काय लिहिलंय, बी बरोबर रिकामा कंस लिहिला आहे. मग ह्यालाच काय म्हटलं जातं, रिक्त संच किंवा फाय असा या चिन्हाने सुद्धा हा संच दर्शवला जातो. तिसरा प्रकार आहे सांत संच. ज्या संचातील घटकांची संख्या मर्यादित असते आणि मोजता येते त्याला सांत संच असे म्हणतात. उदाहरण म्हणून सी बरोबर लिहिलंय एक महिरपी कंसामध्ये 4, 8, 12, 16 आणि 20 स्वल्पविराम घालून या 5 संख्या दाखवल्या आहेत. तर आपण या मोजू शकतो की 5 आहेत म्हणून, मग मोजता येतात त्याला काय म्हणतात, सांत संच असे म्हणतात. आणि चौथा प्रकार आहे अनंत संच. ज्या संचामधील घटकांची संख्या अमर्याद असते आणि मोजता येत नाही त्याला अनंत संच असे म्हणतात. उदाहरणार्थ नैसर्गिक संख्यांचा संच, महिरपी कंसामध्ये 1, 2, 3, 4 आणि पुढे स्वल्पविराम घालून पुन्हा डॅश दिलेले आहे, म्हणजे आपण कितीही संख्या असू शकतो त्याच्यामध्ये. या संचाला काय म्हटलं जातं, अनंत संच. अशा प्रकारे आपण आजच्या भागामध्ये संच म्हणजे काय, संच लिहिण्याच्या पद्धती आणि संचांचे प्रकार बघितले. ठीक आहे.